हाय, मी भाग्यश्री. तर माझ्या एक नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी इथे साबुदाण्याचे पळी पापड बनवत आहे. तर इथे मी एक किलो साबुदाणा भिजत घातला आहे रात्रभर आणि आता हा साबुदाणा मी मोकळा करून घेत आहे परातीमध्ये. साबुदाण्याच्या खिरीच्या पापड्या करायच्या आहे आपल्याला, त्यासाठी <clears throat> रात्रभर मी साबुदाणा स्वच्छ धुवून असा भिजत घातला होता. छान मस्त असा फुलला आहे साबुदाणा आणि खूप सोप्या प्रमाणामध्ये झटपट होणाऱ्या अशा ह्या पळी पापड आहेत आणि काहीही जास्त मेजरमेंट वगैरे घेण्याची गरज नाही आहे. इथे मी जितका साबुदाणा घेतला होता पातेलभर तितकंच पाणी वापरलं आहे. जितका भिजवलेला साबुदाणा तितकंच पाणी घेऊन मी ते खीर बनवली आहे साबुदाण्याची. आणि या पापड घालायला पण सोपे राहत्या. पळीने आपण कागदावर घालून देऊन कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर खूप छान असे पापड तयार होतात त्याचे उपवासासाठी. छान असं पातेल्यावरती पाणी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे आणि आता मी आता चवीपुरता मीठ टाकलं आहे दोन चमचे. मीठ कमीच टाकायचं कारण वाळवणाच्या पदार्थामध्ये नंतर ते पदार्थ खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे दोन चमचे आणि अडीच चमचे मी मीठ टाकलं आहे. पूर्ण एक किलोच्या वर साबुदाणा होता तो. आणि या उकळत्या पाण्यामध्ये हा साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट होईल असा शिजवायचा आहे. पूर्णपणे जितका आपण ट्रान्सपरंट शिजवू ना तितकी पापडी खूप छान होते आणि पापडी पण अशी हलकी फुलकी होती, त्यामुळे काचेसारखा पापड्या होतात तयार. फक्त ह्या खिरीची मेहनत घ्यायची. यामध्ये पाणी जर जास्त झालं तर पाणी मग खिरीच्या पापड्या आपल्याला जमणार नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण बेतानेच घ्यायचं. खूप जर जास्त पाणी झालं तर पापड्या वाळत घालायला खूप त्रास होईल, होणार नाही त्या लवकर. त्यासाठी प्रा पाण्याचं प्रमाण व्यवस्थितच ठेवायचं. वाटल्यास अर्धा ग्लास पाणी कमीच ठेवायचं. जितकं आपण प्रमाण घेऊ ना एक पातेल्याला एक पातेलं पाणी, वाटल्यास तर अर्धा एक ग्लास पाणी कमी ठेवायचं. लागेल तसं पाणी आपण वरतून ॲडजस्ट करायचं, कारण काय होतं पाणी जास्त झालं तर काढता येत नाही, कमी झालं तर आपण वरतून पाणी टाकू शकतो. त्यासाठी पाणी अंदाज घेत घेतच वापरायचं. म्हणजे मी माझ्या बऱ्याच वेळा असं झालेलं होतं नवीन नवीन, त्यामुळे मला हा अनुभव आला. लागेल तसं पाणी आपण ॲडजस्ट करून घ्यायचं. कमी पडलं नंतर तर आपण ते वाढवू शकतो, पण पाणी काढण्याला कुठलाच ऑप्शन राहत नाही. मग नंतर आपल्याला त्यासाठी खूप कुटाणे करावं लागतील. मग आता त्याला पर्याय तर माझ्याकडे मी शोधला होता, जर पाणी जास्त झालंच तर साबुदाण्याचे पीठ जे असतं किंवा पावडर, म्हणजे घरातच आपण साबुदाणा दळून भाजून दळून ते पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते शिजवायचं. मी असंही करणार होते, पण नशिबाने नाही चुकल्या माझ्या पापड्या, जमल्या त्या. पण जर तसंच होऊ नये त्यासाठी पाणी प्रमाणामध्ये घ्यायचं आणि झालंच तर ती आयडिया आपण वापरू शकतो. पण शक्यतो त्या आयडिया होण्या वापरण्यापर्यंत तर आपल्याला बिघडं नाहीच करायचं आहे. त्यामुळे चुकतं हे प्रमाण कधी कधी. योग्य प्रमाणातच पाणी ठेवून खीर शिजवून घ्यायची ट्रान्सपरंट अशी. यामध्ये बटाट्याचा किसही टाकू शकतो, पण बटाट्याचा किस नाही टाकला, आम्ही साध्याच केल्या. नंतर या पिवळ्या कागदावर का पापड्या दिसत नव्हत्या, त्यामुळे आम्ही खायचे फूड कलर जे होते माझ्याकडं ते आम्ही थोडे थोडे त्या कलर ते कलर त्यामध्ये टाकले होते एका पातेल्यामध्ये घेऊन. असे दोन एक दोन कलरचे आम्ही शेड केले होते. आणि अशा कडकडीत मस्त उन्हात या पापड्या वाळवल्या आणि खूप छान झाल्या या पापड्या. तळल्यावरही खूप छान हलक्या फुलक्या होतात. उपवासाला आपण ह्या पापड्या खायच्या. सोपा पदार्थ आहे खूप हा. बनवण्यासाठी कुठलाही आटापिटा करायची गरज नाही, फक्त साबुदाण्याची खीर बनवायची आणि वाळत घालायची. लहान मुलांच्या हातचा खेळ ह्या या पापड्या म्हणजे. फक्त आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित आला पाहिजे. पाण्याचा अंदाज चुकला तर खीर वाळता वाळणार नाही. चार दिवस ठेवले तरी ते वाळवायला म्हणजे खूप अवघड जाईल. कारण नवीन नवीन जेव्हा मी बनवलं होतं त्यावेळी मला कुठलाही अनुभव नव्हता. थोडं पाणी वाढवा झालं होतं तर मलाही खूप प्रॉब्लेम आला होता. म्हणजे खूप जास्त पण नव्हतं झालं, पण थोडं ग्लासभर पाणी वाढवा झाल्यामुळे ना मग त्यात मला नंतर बटाटा ॲड करावा लागला होता. त्यासाठी पाणी योग्य प्रमाणातच घ्यायचं. आणि हे अशा आमच्या छानपैकी पापड्या झाल्या आहे. तळूनही बघितल्या आम्ही आणि खूप छान लागतात टेस्टला. यामध्ये इतका साबुदाणा दिसत नाही पापडीमध्ये, कारण तो आम्ही खूप.